नमस्कार दोस्तो, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तर बघूया आता आपण एक खेडेगावचा बाजार कसा असतो. तर बघा इकडून जातो, चला. हा बघा बाजार, आत्ता सगळं सामान लावतात. तर मित्रांनो आता हा बाजार चालू झालेला आहे. हा बघा हे टॉस वगैरे लावलेले आहेत. हे बघा बाजार, आणि भजी वगैरे काढायला लावलेले आहे हे सगळे. हा कसा असतो खेडेगावचा बाजार आणि मस्त सगळं सामान भेटतं हे बघा. आणि डाळ वगैरे. काय मावशी काय किलो आहे डाळ? ही काय
हे 100 वाले,
100 वाले, ही 90 असं चालेल. तर 1 किलो ह्याच्यातली करा ना. हे बघा 90 रुपये डाळ कसे आहे, मस्त आहे. तर मित्रांनो डाळ एकदम मस्त आहे, म्हणजे 1 किलो द्या मला. असा बाजार आहे खेडेगावचा, मस्त सगळं सामान भेटतं. आता चालू झालेला आहे बाजार. हा बघा, चालेल.
बीजू काय दे
बीजू बस डाळच घ्यायची आहे मला. डाळ मावशी 500 छोटे आहेत ना, चालेल. हा घ्या, हे माझी ना, चालेल. तर मित्रांनो 1 किलो डाळ घेतली आहे, मस्त आहे, चांगले आहे डाळ पण. आणि हा बाजार आहे. हा बघा डालवाले किती आहेत, स्वस्त डाल आहे, आहे ना, स्वस्त आहे ना, चालेल. कांदे, कांदे काय किलो? 30 रुपये कांदे, चांगले आहे, स्वस्त आहेत. अजून भजी पण काढायला लावले आहेत ना नवीन. तर मित्रांनो हा असा बाजार आहे खेडेगावचा. डाल सगळं सामान घेतलेलं आहे. हा डाळ घेतले. तर मित्रांनो हा बाजार आणि मच्छी वगैरे लागलेली तिकडे, मच्छी पण आहेत. मिरची. हा बघा बावलपाड्यामध्ये हा बाजार लागलेला आहे.
हे भजीवाला आताच हा चालू झालेला आत्ता बाजार. बाजार भरतो इकडे बावलपाड्यामध्ये आणि हा बाजार आता चालू झाला आहे, तर 9 वाजेपर्यंत रात्री असतो. तर मित्रांनो, नक्की कोणाला यायचे असेल तर इकडून हा तलासरीहून रस्ता येतो असा आणि इकडून असे आले तर हा उंबरगावमधून रस्ता येतो. आणि चला तर मित्रांनो, भेटूया आता एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.